नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत मेथीचे पराठे. बघा, इथे मी 2 कप मेथी घेतलेली आहे, स्वच्छ पाण्यामध्ये धुवून बारीक चिरून घ्यायचे आहे. 2 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथे बघा आपल्याला मिरचीचं वाटण करायचं आहे. लसूण, आलं आणि मिरची छानपैकी बारीक वाटून घ्यायची आहे पाणी न टाकता. आणि हे काही बेसिक मसाले आहेत, म्हणजे धना पावडर, जिरे पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर, त्याच्यानंतर थोडंसं मी इथे चाट मसाला घेतलेला आहे आणि जे मिरचीचं वाटण आहे ते सुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि थोडंसं ओवा घ्यायचा आहे. तर छानपैकी मिक्स करायचं एकजीव आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेली आपली मेथी जी आहे ती टाकून घ्यायची आहे आणि एक चांगलं 2 मूठ आपण कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि मस्तपैकी एकजीव करायचं आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे. तर थोडंसं चपातीसारखं सैलसरच पीठ आपण इथे भिजून घेणार आहोत. आणि पीठ भिजून झालं, मस्तपैकी मळून घेतलं की त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि अशा प्रकारे आपण ते लाटून घेणार आहोत, जशी आपण चपाती लाटतो अगदी त्याप्रमाणे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडं पातळ लाटलं तरी चालेल किंवा पराठा आहे म्हणून थोडं जाड ठेवलं तरी चालेल. खूप छान लागतात खाण्यासाठी. तर चला, मी माझे सर्व पराठे अशाच प्रकारे बनवून घेते. तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर करू शकता पराठे भाजण्यासाठी. थोडं फास्ट गॅस ठेवूनच आपण हे पराठे पटापट भाजून घेणार आहोत.
मुलांना टिफिनसाठी आपण वेगळा खाऊ म्हणून पराठे देऊ शकतो किंवा मग बऱ्याचदा आपल्याला कधीतरी असा हलका फुलकासा स्वयंपाक करावासा वाटला की त्यावेळेला सुद्धा आपण पराठे बनवू शकतो.
आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही छोटीशी कमेंटसुद्धा मला नक्की करा. तर बघा, माझे सर्व पराठे तयार झालेले आहेत. आता हे पराठे तुम्ही दहीसोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता किंवा सॉस सोबतसुद्धा खाऊ शकता. अगदी बाहेर प्रवासात जाणार असाल तर 2 दिवस टिकतात छानपैकी, तर ते तुम्ही पाठीसुद्धा नेऊ शकता. चला तर मग आता थांबते इथे, भेटूया पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.